रामनवमी उत्सवाचं औचित्य साधून श्रीरामपूर येथील प्रसिद्ध लेखक आणि गीतकार निळकंठ तरकासे आणि दीपक तरकासे लिखित इथं झालं या साईबाबांचं मंदिर आणि निघाली पालखी साईबाबांची शिर्डीला जाऊ या दोन ध्वनिमुद्रिकांचं प्रकाशन श्रीरामपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा राजश्रीताई ससाने आणि हरिभक्तपरायण हरिनाथ महाराज ढंगारे तसेच माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर यावेळी अष्टविनायक सामाजिक आणि सांस्कृतिक मंडळ श्रीरामपूर यांच्या वतीनं आयोजित साई चरित्र पारायणाची सांगता मोठ्या भक्तिमय वातावरणात झाली. या कार्यक्रमासाठी नगरसेविका राजश्री सोनवणे, विजय शिंदे, साहेबराव हांडे, संजय खैरे, संगीता मंडलिक, दीपाली ससाणे, साईभक्त रामनाथ निर्मळ यांसह भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भाविकांना या प्रसंगी मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं वाटपही करण्यात आलं.
रक्त अशु अशुद्ध असं सेवन करणार त्याला काय म्हणायचं?
गोचिड.
गोचीड. बरंच पाठव तुमच्या. हा? गोचीड. हा. पुढे गोबर, गोरस. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
भगवान गोकुळामध्ये राहिले, गोकुळाबरोबर केलं आणि एकत्रित घेऊन भगवंतांनी संघटना निर्माण केली आणि दही दूध चोरण्याची प्रॅक्टिस झाली. महाराज चोरी काय केलं? आम्हाला तेवढंच आवडतं देवाचं. काय देवाने काय केल्या?
चोर.
चोऱ्या. आपण करायला काय हरकत? अरे पण देवाने चोरी केली पण एकदा तरी सापडले का? हा, तू करून पाय बरं प्रॅक्टिस. प्रॅक्टिस वारी जाशील तू, फटके खाशील. हा? आम्हाला तेवढं पडतं. अरे देवाने चोरी केली, आपण करायला काय हरकत आहे? भगवान श्रीकृष्ण सोळा हजार एकशे आठ केल्या, आम्हाला सात आठ करायला काय हरकत आहे? हा, अरे सात आठ तू कर, पण एकीच्या बाबतीमध्ये एवढी अवकळ आहे, एकीच्या बाबतीत इतकी परेशानी आहे आणि काय देवाची बराबरी करतो.
प्रतिनिधी शैलेश त्रिभुवनसह सायरा सय्यद, सी चोवीस तास, श्रीरामपूर.